सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉ.जयश्री थोरात यांनी भोजापूर पूरचारीची पाहणी केली आहे. भोजापूर लाभ क्षेत्रातील गावांना ओव्हरफ्लोचं पाणी देण्यासाठी पळसखेडे, निमोन, सोनेवाडी, पिंपळे आणि तिगाव माथा या ठिकाणी पूरचारीची पाहणी डॉ.जयश्री थोरात यांनी केली. यावेळी BR Chakor, Sampatrao Godge, Avinash Sonawane, Subhash Sangle, Bharat Sheth Mungse, Babasaheb Kandalkar, Sakharam Sharmale, Sahebrao Gadakh, Vishnu Dhole, Anil Ghuge, Janardan Kasar, Dnyaneshwar Mungse, Dnyaneshwar Kadnar, Sampatrao Kandekar, Gangadhar Jaybhaye, Nilesh Sangle, Kirti Jaybhaye, Yogesh Sonawane, Bhausaheb Kadnar, Pandurang Phad, Ashok Mule, Subhash Sanap, Manoj Sanap, Vicky Dhone, Bhausaheb Gite, Changdev Kandekar, Dadahari Dongre, Munna Tamboli, Gorakh Ghuge यांसह गावांमधील युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळं भोजापूर धरण ओव्हरफ्लो झालंय. आता या पूरचारीतून निमोन, सोनेवाडी, पळसखेडे, पिंपळे, कऱ्हे या गावांसह लाभ क्षेत्रातील सर्वच गावांना पाणी मिळावं आणि या गावांमधील तलाव बंधारे भरले जावेत यासाठी नियोजन करण्यात येणार आहे. भोजापूरचं पाणी तिगाव माथ्यापर्यंत देण्यासाठी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून कारखान्याच्या मदतीनं ही चारी निर्माण करण्यात आली. पुढे आमदार थोरात हे मंत्री झाल्यावर शासनाकडे ही पूरचारी त्यांनी वर्ग केली. भोजापूरचं पाणी तिगाव माथ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचंही डॉ.जयश्री थोरात यांनी म्हटलंय.
आम्ही सर्वजण आज आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निमोन तळेगाव गटामध्ये भोजापूर पाटाचं आणि चारीचं सर्व काम बघण्यासाठी आलेलो आहोत. आता लवकरच पाणी येणार आहे. भोजापूर धरणाचं ओव्हरफ्लोचं पाणी जे आहे ते आपल्या पाटाने, आपल्या चारेने प्रत्येक गावामध्ये पोहोचणार आहे. तर कुठे कुठे काय गोष्टींची गरज आहे, कुठे रिपेअरिंगची गरज आहे, कुठे आपल्याला पुढे जाऊन सुद्धा जे जुने स्ट्रक्चर्स आहे त्यांना चांगले रिपेअर भक्कम करण्याची गरज आहे आणि कुठे कुठे चांगले दरवाजे आणि जो पाट आहे, जो आपला कॅनल आहे त्याच्या दुरुस्तीचं काम जे आहे ते पण खूप मोठं काम आपल्याला करावं लागणार आहे. पुढचा हा काळ जो आहे हा आपण भोजापूर धरणाचं पाणी प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत कसं पोहोचेल त्याचा प्रयत्न आपण करणारच आहोत. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा आपले शंकरराव गडाख साहेबांनी आपल्याला 2 कोटी निधी दिला होता. त्या निधीमधनं पूर्ण भोजापूर ओव्हरफ्लो चारीचं काम जे आहे ते झालेलं आहे आणि ह्यावेळेस नक्कीच पाऊस पण चांगला आहे आणि पाणी जे आहे ते आपल्या तिगाव माथ्यापर्यंत आणि प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक तलावापर्यंत कसं पोहोचेल ह्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न सर्वजण करणार आहेत. नक्कीच पाऊस चांगला झाल्यामुळे थोडंसं आपल्या सर्वांना रिलीफ आहे. तसा निमोन पट्टा जो आहे हा आपला दुष्काळी पट्टा आहे, पाण्यापासनं वंचित राहणारा पट्टा आहे. पण भोजापूर चारीचं पाणी जे आहे हे आपल्याला नक्कीच आपल्या सर्वांसाठी पोहोचणार आहे. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे सुद्धा जे भोजापूर कॅनल आहे ते रिपेअरिंगचं काम कसं होईल ते आपण नक्की त्याचा पूर्ण पूर्ण पाठपुरावा, पूर्ण प्रयत्न जो आहे तो करणार आहोत.
काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी दरवर्षी आग्रहानं लाभ क्षेत्रातील गावांना भोजापूर धरणाचं पाणी देण्यासाठी कारखान्याच्या माध्यमातून चारी दुरुस्तीसह काम करून पाणी दिलंय. याही वर्षी आमदार थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली भोजापूर ओव्हरफ्लोचं पाणी लाभ क्षेत्रातील जास्तीत जास्त गावांना देण्यासाठी काम होत असल्याचं डॉक्टर जयश्री थोरात यांनी सांगितलंय. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी तसेच लाभ क्षेत्रातील सर्व गावांमधील युवक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.